नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. तर आता घट उठवायचे आहेत उद्या आणि काही ठिकाणी परवासुद्धा उठवले जातात. तर एक माळ जास्त आल्यामुळं बऱ्याच जणांचा हा गोंधळ आहे की घट कधी हलवायचे आहेत आणि किती वाजता हलवायचे आहेत ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. घटातील नारळाचं काय करायचं, अखंड दिव्याचं काय करायचं, जे तांदूळ ठेवले आहेत अखंड दिव्याखाली त्याचं काय करायचं, घटामध्ये आपण 1 रुपया टाकतो तर त्याचं काय करायचं, त्यासोबत हा उपवास कसा सोडायचा आहे, काय खाऊन सोडायचा आहे आपल्याला, आणि जे तळी भरली जातात तर ती कशी भरायची आहेत, अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आष्टमीचा उपवास हा मंगळवारीच करायचा आहे किंवा बऱ्याच जणांनी तो केलाही असेल. जे उठता बसता उपवास करतात, शेवटचा उपवास आहे तो एक दिवस महानवमीच्या आधीचा केला जातो आणि नवमी दिवशी हा उपवास सोडला जातो. तर नवमी दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी खीरपुरीसुद्धा करत असतील. तर उपवास आष्टमीचा उपवास असतो त्या दिवशी देवालासुद्धा जाऊन येतात. आता घरात आपल्या घट बसलेलेच असतात, पण आता ज्या खेड्यापाड्यातनी असतील त्यांना माहिती आहे की एक दिवस आपल्याला हे गाव, जे गावातले गावदेव आहेत म्हणतात बघा, तर त्या सगळ्या देवांना जातात आणि पान सुपारी प्रत्येक देवाला ठेवली जाते, त्यासोबत तेल घातलं जातं, फळं असतील तर त्याचा नैवेद्य ठेवला जातो. तर हे केलं जातं उपवास अष्टमीच्या उपवासा दिवशी. आणि जी कडाकण्याची वगैरे माळ आहे तर आमच्याकडे तर ती अष्टमीला बांधली जाते, कडाकणी आणि देवीचे दागिने आहेत ते धपाटे करतात, पण दुसऱ्या दिवशी जोगवा मागितला जातो. आमच्याकडे तर ती पद्धत आहे की 5 घरं जोगवा मागायची, आदल्या दिवशी देवाला जाऊन यायचं, म्हणजे अष्टमीच्या दिवशी. नवमीच्या दिवशी 5 घरं जोगवा मागायचा असतो आणि जोगव्यामध्ये हे जे कडाकणी धपाटे आपण आदल्या दिवशी केलेले असतात तर ती वाढली जातात आणि अगोदर ती खायची आणि मग उपवास सोडला जातो. मग तुम्ही पुरणपोळी केलेली आहे ते खायचं आहे, पण खरा मान जो तुम्ही जोगवा मागून आणताना त्याला असतो. आता प्रत्येक भागानुसार प्रत्येक गावानुसार ह्या पद्धती थोड्याफार वेगळ्या असतील, पण आमच्याकडे जसं असतं त्या पद्धतीने मी सांगते तुम्हाला. आणि मग बुधवारी आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे आणि नैवेद्य केले जातात. 5 नैवेद्य घटासाठी केले जातात, त्यामध्ये भात वगैरे सगळं ठेवायचं नैवेद्यामध्ये. जे तुम्ही जे पुरणपोळीचं आपण जसं नैवेद्य दाखवतो देवांना त्या पद्धतीने नैवेद्य बनवून घेतलेलं आहेत. आणि ते नैवेद्य असं एखादं टॉवेल किंवा एखादं कापड खाली घ्यायचं आहे, त्यावरती असं नैवेद्याचं ताट ठेवतात आणि देवाचं नाव घेऊन आपल्या कुळस्वामीचं नाव घेतलं जातं. आणि शक्यतो पुरुष मंडळीच घट उठवतात. 5 जण आपल्या घरातील किंवा शेजापाजारचे बोलवली जातात, लहान मुलं मिळाली तुम्हाला तर त्यांना बोलवलं जातं. आणि घट आहे तो आपल्याला उत्तरेकडच्या बाजूला हलवायचा असतो. तर घट हलवून त्यातलं धन आहे ते बघा कानामध्ये घातलं जातं किंवा गांधी टोपी असेल तर त्या टोपीतसुद्धा लावलं जातं.
अशा पद्धतीने. आणि सुरुवातीला पहिल्यांदा घट आहे तो उत्तरेकडे हलवायचा, म्हणजे आपली उत्तरोत्तर प्रगती होते असं म्हणतात. आणि जो घटातला नारळ आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे आणि दुसरा नारळ आपल्याला इथं वाढवायचा असतो, तर तो नारळ काढायचा नसतो. आणि जे आता नैवेद्य आपण घेतलेले आहेत ना, 5 नैवेद्य घेतले जातात, तर ह्यातला एक नैवेद्य आहे तो घटाखाली ठेवला जातो. आपण इतर वेळेला कसं घटावरती वगैरे ठेवतो, पण ह्या घट उठवताना शक्यतो हा नैवेद्य, एक नैवेद्य खाली ठेवला जातो. आता हे प्रत्येक भागानुसार यामध्ये बदल असू शकतो थोडाफार. तर एक नैवेद्य आहे तो आपल्याला असं इथं घटाखाली ठेवायचा आहे. त्यासाठीच पत्रावळी ताटावरती पत्रावळी असते आणि त्यात घट असतो. आणि जो अखंड दिवा आहे आपल्याला त्यामध्ये तेल आहे तोपर्यंत तसाच तिथं शांत होऊ द्यायचा आहे. त्याला लगेच उचलून थंड करायचं नाही, म्हणजे विजवायचं नाही, शांत करायचं नाही. नंतर नैवेद्य ठेवल्यानंतर आपल्याला नारळ वाढवला जातो आणि अशा पद्धतीने घट हलवले जातात. हे काही जास्त अवघड नसतं. आणि आता हे जे राहिलेले नैवेद्य आहेत ते तुम्ही परत शस्त्रपूजा करतात या दिवशी, तर त्यालासुद्धा दाखवले जातात. आणि हे जे धन आहे ते बघा सगळं आता आपल्या घरातली देवपूजा नंतर आपण घट हलवायच्या आधी केली तरी चालते, देवपूजा करून घ्यायची, कारण 9 दिवस आपण देव असेच बसवले, घटी बसवलेले असतात, तर त्या दिवशी देवपूजा करायची. आणि हे धन आहे ना ते सगळ्या देवांना व्हायचं असतं या दिवशी. आणि काही धन त्यातलं तिजोरीत ठेवायचं, जिथं तुमच्या महत्त्वाच्या जागा आहेत, तुम्ही सोनं नाणं पैसे वगैरे ठेवता त्या ठिकाणी धन ठेवायचं. तुम्हाला घरात वाटतं जिथं तुमच्या महत्त्वाच्या ठिकाणं आहेत त्यामध्ये तुम्हाला हे धन ठेवायचं असतं. आणि आपट्याची पानंसुद्धा आता जरी तो आपण दसऱ्याच्या आदल्या दिवशी घट उठवत असलो तरीसुद्धा ही आपट्याची पानं आपल्याला आणायची आहेत, तीसुद्धा देवाला व्हायची आहेत, त्याचा पण मान असतो. आणि देवाला अगोदर व्हायची, मग ते इतरांना दिलं जातात. म्हणजे सोनं लुटायची पद्धत असते बघा, ते सोनं द्यायचं आणि आशीर्वाद घेतला जातो मोठ्यांचा, लहानांना सुद्धा दिलं जातं. तर अशा पद्धतीने सगळ्या देवांना हे धन व्हायचं. नंतर सगळीकडे तुम्हाला जिथं ठेवायचं आहे तिथं ठेवून द्यायचं. नंतर ही पानंसुद्धा व्हायची आहेत आपल्याला. आणि हा जो घट आहे तर तुम्ही दुसऱ्या दिवशी, आता दसरा आहे तर त्या दिवशी पण घरात राहू देऊ शकता. आणि परत तुम्हाला आता हा घट विसर्जन करायचं झालं तर काही जण नव्याची पौर्णिमा असते, काही भागात तशी पद्धत आहे, त्या पौर्णिमेला तो रानात आपल्या शेतात विसर्जन करतात. परत एकदा कडाकणी धपाटे करून जातात आणि तिथं विसर्जन करतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे? आमच्याकडे आम्ही घट उठल्यानंतर दुसऱ्या दिवशी काढून घट बाहेर ठेवतो आणि ज्या दिवशी आपल्याला शेतात जायचं शक्य होतं तिथं त्या दिवशी शेतात जाऊन तिथं विसर्जन करतो. आणि घटातील नारळसुद्धा मग त्याबरोबर शेतात पुरावं म्हणतात, कारण त्याच्यातून एखादं झाड आलेलं चांगलं पाण्यात, वाहत्या पाण्यात वगैरे न सोडता. आणि तुम्हाला नाहीच तसं वाटलं तर तुम्ही घरामध्ये तसाच बांधून ठेवू शकता एखाद्या कापडात, लाल कापडात वगैरे. आणि घरात तसं म्हणजे देवीचा आशीर्वाद राहतो, साक्षात देवीचं त्यामध्ये असते, वास असतो असं मानलं जातं. देवीचं स्वरूप म्हणून तो नारळ आपण ठेवलेला असतो. त्यामुळे घटातला नारळ त्या दिवशी फोडायचा नाही, दुसराच नारळ आपल्याला इथं फोडायचा आहे.
आणि वाहत्या पाण्यात वगैरे न सोडता तुम्ही शक्यतो घरात ठेवा. नंतर मग काही दिवसांनी तुम्ही तो तुमच्या शेतामध्ये वगैरे बांधाला वगैरे पुरला तरी चालू शकतो किंवा नंतर तुम्ही 2-4 दिवसांनी पुरला तरी चालू शकतो. आणि अखंड दिवा आहे तो तसाच तिथं शांत होऊ द्यायचा, त्यामध्ये नंतर तेल टाकायचं नाही. जी फळं आहेत चांगली असतील तर खाऊ शकता, न थोडीशी ही झाली असतील, सुकली असतील तर तुम्ही गाईला चारायचे आहेत. जे तांदूळ आहेत बघा दिव्याखालचे ते पक्ष्यांना टाकायचे, असे पायदळी येतील असं टाकायचं नाही. आणि जे फुलं माळा आहेत ते घटासोबतच आपल्या शेतात विसर्जन करायचं, तिथंच त्याचं खत होऊन जातं. असं पाण्यात टाकून प्रदूषण करण्यापेक्षा ते एक बरं वाटतं. आणि हे जे राहिलेलं धन आहे मग आपल्या शेतातच आपल्याला, किंवा तुम्ही आता शहरात असाल तर तुम्ही मग ते तुमच्या गार्डनमध्ये कुंडीत झाड असतील तर तिथं ते ठेवू शकता, तिथं त्याचं खत होऊन जातं. आणि कलश घटामध्ये आपण एक कलश ठेवलेला असतो बघा, त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं असतं ना, ते मात्र आपल्या तिजोरीत ठेवायचं असतं. आणि सुपारी वगैरे आहे ते तुम्ही घटासोबत विसर्जन करा. आणि सुपारी जरी ठेवली तरी चालू शकतं, पण नाणं आहे ते आपल्याला तिजोरीमध्येच ते ठेवलं जातं. आणि घट हा 12 नंतर आपल्याला हलवायचा आहे. रेग्युलर आपण घट कसा सकाळी 12च्या आत उठवतो, पण इकडं आता परवा खंडे महानवमी आहे, त्यामुळं आपल्याला 12 नंतरच हा घट उठवायचा आहे उद्या घट उठवताना. आणि अशा पद्धतीने तुम्हाला घटातलं धन आहे त्याचं पण सांगितलं, किंवा अजून तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. आणि महाअष्टमीचा उपवाससुद्धा आपल्याला घट उठल्यानंतरच यावर्षी सोडायचा आहे. अगोदर घट उठवायचे न घटाला नैवेद्य दाखवायचा. मग तुम्ही आता काही ठिकाणी दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो गारवा म्हणून, तर तो दाखवू शकता तुम्ही, पुरणपोळी नसेल दाखवायची तर. आणि दही भात खाऊन पण हा उपवास सोडला जातो. आणि नंतर मग तुम्ही पुरणपोळी वगैरे गोडधोड जे बनवलेलं आहे ते खाऊन उपवास सोडू शकता, जो अष्टमीचा उपवास आहे तो. आणि जी तळी भरण्याची पद्धत आहे ती आता थोडीशी भागानुसार थोडाफार यामध्ये बदल होत असेल. आता तुमच्या परंपरेनुसारच शक्यतो आपण किती जरी व्हिडिओ बघितले तर आपल्या घराची जी पद्धत आहे तर किंवा आपल्या शेजारी पाजारी कसे करतात त्यानुसारच आपण करत असतो. तर तुमच्या घरातील मोठ्या लोकांना विचारून तुम्ही आता ज्यांनी पहिल्यांदाच बसवला असेल त्यांना काहीच माहिती नाही किंवा आपल्याकडे कसा घट बसवतात हे पण माहिती नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ थोडासा उपयोग होऊ शकतो. पण ज्यांच्याकडे जशी तुमच्या घराण्याची पद्धत आहे शक्यतो त्यानुसारच हे घट उठवले जातात आणि तळी भरली जातात. तर अशा पद्धतीने. आणि देवीची तुम्ही ओटी भरली असेल तर ती तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा तुम्ही जर परत तुमच्या कुळस्वामीच्या ठिकाणी गेला तर तिथं ती ओटी तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला स्वतः वापरायची असेल किंवा ती द्यायची असेल, देवीला अर्पण करायची असेल तर ते तुमची इच्छा, किंवा तुम्ही गावातील मंदिरातील देवीची ओटी भरली तरी तिथं जाऊन चालू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही हे जे घट आहेत ते उठवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.